तिथे गेल्यानंतर एक दीपक काटे नावाचा जो भाजपचा पदाधिकारी आहे, त्याचे सर्व पुरावे आपल्याकडे त्या ठिकाणी आहेत. किती त्यांच्या नेत्यांनी सांगितलं की तो त्यांचा कार्यकर्ता नव्हता, हे साफ खोटं आहे. विरोधी पक्ष नेता ते देणार नाहीत. विरोधी पक्ष नेता दिला तर सर्व आमदार एका नेत्याच्या पाठीमागे उभे राहतात जे विरोधातले. आज वेगळ्या वेगळ्या नेत्याच्या पाठीमागे आम्हाला सगळ्यांना उभं राहावं लागतं. एक संविधानिक हक्क आहे. तुम्हाला तीन आमदार आले असते तरी ते द्यावं लागलं असतं, एक आमदार आलं तरी द्यावं लागलं असतं. त्यांचा स्वभाव आहे, शांत बसतात, मिश्किल पद्धतीने बोलतात, तो त्यांची स्टाईल आहे. आणि त्या पद्धतीने ते आपापल्या स्टाईलमध्ये सगळे लढत असतात, आम्ही आमच्या स्टाईलने लढत असतो.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे. LetsUpp मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. पावसाळी अधिवेशन सुरू आहे, तिसरा आठवडा सुरू आहे आणि तिसऱ्या आठवड्याच्या पहिल्या दिवशी विधान भवनाच्या परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे आमदार रोहित पवार आले आहेत. त्यांचा पेहराव आपण आज बघूया. काळा शर्ट घातलेला आहे, त्यानंतर त्यांनी हातात एक बॅनर घेतले, त्याच्यावरती स्पष्ट लिहिले, हत्या आणि हल्ल्याने विचार मरत नाही, झुंडशाहीचा निषेध असो, अशा पद्धतीने एक कटआउट आपल्या हातात आणलेला आहे. रोहितजी, हे करण्याची गरज का पडली तुम्हाला?
आता बघा, काल जी घटना घडली त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. म्हणजे प्रवीणदादा गायकवाड एका सामाजिक कामासाठी, एका कार्यक्रमासाठी लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी तिथे गेले होते आणि मग तिथे गेल्यानंतर एक दीपक काटे नावाचा जो भाजपचा पदाधिकारी आहे, त्याचे सर्व पुरावे आपल्याकडे त्या ठिकाणी आहेत. किती त्यांच्या नेत्यांनी सांगितलं की तो त्यांचा कार्यकर्ता नव्हता, हे साफ खोटं आहे. तो युवा मोर्चाचा कार्यकर्ता पदाधिकारी सुद्धा आहे पश्चिम महाराष्ट्राचा. दीपक पाटील, त्याच्यावर कुठल्या कुठल्या केसेस आहेत, त्यांनी स्वतःच्या भावाला मारलंय अशी सुद्धा केस आहे. तो सात वर्ष जेलमध्ये जाऊन आलेला आहे. पुणे एअरपोर्टवर पिस्तूल आणि अठ्ठावीस कार्ट्रेजेस घेऊन तो विमानात चढत होता, म्हणजे हायजॅक करण्याचा प्रयत्न काय विचार होता काय माहिती. अशा व्यक्तीने प्रवीणदादाला रस्त्यावर ओढून काढलं, त्यांच्यावर इंक टाकली, प्रवीणदादा थोडा वेळ साईडला गेले, त्यांना परत आणलं आणि परत त्यांना तिथं मारलं असं आम्हाला कळतंय. आणि हे आम्हाला कळतंय की त्याच्या अंगावर पिस्तूल होती, कोणावर, दीपक काटेच्या अंगावर पिस्तूल होती आणि कदाचित प्रवीणदादाला मारण्याचाच प्रयत्न त्या ठिकाणी झाला आहे, नाही तर करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला आहे असं आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी म्हणावं लागेल. त्यामुळे आज जर आपण बघितलं तर जे पुरोगामी विचाराचे सर्व पत्रकार, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना कुठेतरी त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. तर एक कुठेतरी असा एक कृत्य करायचं जेणेकरून बाकीचे सगळे लोक घाबरले पाहिजे असा प्रयत्न सरकारच्या विचाराच्या काही लोकांनी केला असं आपल्याला म्हणावं लागेल. आता याच्यामध्ये कलबुर्गी घ्या, पानसरे साहेब घ्या, नाहीतर आपले ज्या गौरी लंकेश होत्या, दाभोळकर घ्या, हे जे काही लोक पुरोगामी विचाराचे लोकांच्या हितासाठी लढत होते त्यांना मारलं गेलं. त्यामुळे प्रवीण दादा गायकवाड यांच्या बाबतीत सुद्धा हाच प्रयत्न झाला असावा. आणि त्याच्याचबरोबर आम्ही जेव्हा जो जनसुरक्षा कायदा त्याच्यावर बोलत होतो तेव्हा तीन विचारसरणी असतात. एक लेफ्ट, फक्त लेफ्ट, फक्त राईट म्हणजे डावी, फक्त डावी, फक्त उजवी आणि सेंटर. पण जेव्हा हा कायदा आणला गेला तेव्हा एक्स्ट्रीम, नाही तर आपण त्याला कट्टर म्हणतो, कट्टर डाव्यांबद्दल आपण बोललो, पण कट्टर उजव्यांबद्दल तिथं त्या ठिकाणी कोण बोलणार हाही प्रश्न आहे. आणि हा दीपक काटे त्याचाच तो एक भाग आहे आणि तोच विचार कुठेतरी पुरोगामी विचाराला संपवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे.
अधिवेशनामध्ये जनसुरक्षा विधेयक खालच्या सभागृहात आणि वरच्या सभागृहात देखील पारित झाले, पाच म्हणजे झाले, आता मंजूर झालेले. या विरोधात तुम्ही सभागृहात आवाज तर उचललाच उचलला, मात्र सर म्हणजे विरोधकांच्या कोणत्याही विरोधाला न जुमानता सरकारने ते पास मंजूर केलेले आहे.
त्यांच्याकडे आकडे आहेत, त्यामुळे ते तिथे करणारच आहेत. आणि तिथं जर तुम्ही बघितलं तर कालच जे रवींद्र चव्हाण आहेत, जे भाजपचे रा प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी बोलताना काय बोललं की कुठंतरी विकास कामाला आता अडचण येणार नाही. आता तुम्ही एका बाजूला म्हणता जनसुरक्षा कायदा हा शहरी नक्षलवादाच्या विरोधासाठी आणलाय, आता ते खरं तर डिफाईन करणं अवघडच आहे, पण ठीक आहे तुम्ही तसं म्हणत असाल. मग गडचिरोलीमध्ये असणारे जे काय माइन्स आहेत, ज्याला आपण खनिज काढण्याचे जे ठिकाण म्हणतो, तिथं जे काय आंदोलन सामान्य लोक, शेतकरी, कष्टकरी तिथं करतायत, तो दाबण्याचा प्रयत्न तुमचा खरा होता का? त्यासाठी तो कायदा आणला आहे का जिथं अडीच लाख कोटीचं खनिज तिथं आहे? त्यामुळे कुठंतरी खरा खरं कारण काय असेल तर तिथं गडचिरोलीमध्ये असणारे सुरजागड हा जो भाग आहे, तिथं जी माईन आहे जी आता येत्या काळामध्ये दहा पट मोठी होणार आहे, त्याचाच तो ते कारण असावं असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
बरं, दुसरा विषय असा आहे महत्वाचा, विरोधी पक्ष नेता मिळालेला नाहीये, मात्र दुसऱ्या बाजूला विधेयक मंजूर झालं. यामध्ये असं बोललं जातंय, अशी चर्चा सुरू झाली आता सध्या, म्हणजे सगळीकडे सुरू झाले की विरोधकांनी विरोधी विधेयक मंजूर करण्यासाठी सपोर्ट करायचा आणि विरोधी पक्ष नेता ह्या तिसऱ्या आठवड्यात तरी मिळेल असं बोललं जातं. त्या अनुषंगाने विरोधक गप्प होते असं बोललं जातंय आता. हे कितपत तथ्य यात खरं आहे?
चुकीचं आहे. विरोधी पक्ष नेता ते देणार नाहीत. विरोधी पक्ष नेता दिला तर सर्व आमदार एका नेत्याच्या पाठीमागे उभे राहतात जे विरोधातले. आज वेगळ्या वेगळ्या नेत्याच्या पाठीमागे आम्हाला सगळ्यांना उभं राहावं लागतं. एक संविधानिक हक्क आहे. तुम्हाला तीन आमदार आले असते तरी ते द्यावं लागलं असतं, एक आमदार आलं तरी द्यावं लागलं असतं, पण अध्यक्ष ते ऐकत नाहीत. ते कुठंतरी त्या ठिकाणी वाद नाहीतर विवाद करण्याचा प्रयत्न तिथं करत आहेत. त्यामुळे तसं कुठेही नाही. आणि जनसुरक्षा कायद्याच्या बाबतीत काही मोठे नेते हे कमिटीमध्ये होते, कमिटीमध्ये त्यांनी वाद घातला, मुद्दे मांडले, लिखित फक्त दिलं नाही, कारण का शेवटची तारीख डेट ही बदलण्यात आली आणि त्यात त्यांनी बावनकुळेंनी ते विधा ते जे कमिटीचं फायनल से होता तो त्या ठिकाणी फायनल करून मग ते बिल पुढं आलं असं आपल्याला म्हणावं लागेल.
पक्षाकडनं तुम्हीच वारंवार सत्ताधारीवर तुटून पडत असतात. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील जर विचार केला ते थोडे शांत आणि वेट अँड वॉचच्या भूमिकेत दिसतात. काय कारण नेमकं, म्हणजे नेमकं समजत नाही त्यांचं शांत बसणं यात नेमकं दडलंय काय?
तो त्यांचा स्वभाव आहे, शांत बसतात, मिश्किल पद्धतीने बोलतात, तो त्यांची स्टाईल आहे आणि त्या पद्धतीने ते आपापल्या स्टाईलमध्ये सगळे लढत असतात, आम्ही आमच्या स्टाईलने लढत असतो.
प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याचं असं समोर येतं जयंत पाटलांनी, मात्र हे माध्यमांमध्ये आलंय असं म्हटलं जातंय जितेंद्र आव्हाड यांनी, जे मुख्य प्रवक्ते. अ, खरोखर नेमकं काय सुरू आहे पक्षामध्ये?
नाही, उद्याच कळेल की आमच्यामध्ये लोकशाही असते. आमचे सर्व जे पदाधिकारी आहेत राज्यातले त्यांना त्या ठिकाणी उद्या आदरणीय पवार साहेब, जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई यांनी बोलावलेलं आहे आणि तिथं निर्णय घेत असताना जे आमचे प्रमुख नेते
पण, अ, जयंत पाटील यांनी राजीनामा दिलाय खरोखर?
नाही, अजून तरी आम्हाला काय कळलं नाही, दिलाय नाही दिलाय हे त्या ठिकाणी माहीत नाही, कारण का आमच्यात लोकशाही असल्यामुळे जे काय होणार ते उद्या होणार. पंधरा तारखेला तीन वाजता आमची बैठक आहे, बघूया काय होतं तिथे.
अ, तरुण तरुणाच्या हातात तरुणांच्या हातामध्ये पवार साहेबांनी नेहमीच तरुणांना पुढे आणलेले आहे, नेते घडलेले आहे. त्या माध्यमातून तुमच्या नावाचा विचार केला जाऊ शकतो असं देखील चर्चा आहे. खरोखर तुम्ही देखील त्या रेसमध्ये आहे प्रदेशाध्यक्ष पदाच्या?
सुरुवातीलाच मी नकार दिलेला आहे, मला प्रदेशाध्यक्ष बनवू नका अशी विनंती सुद्धा त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे जर एखाद व्यक्ती त्या पदासाठी तयारच नसेल तर मग त्याचं नाव पुढं कसं येईल असं असा प्रश्न नक्कीच निर्माण होतो.
अ, धन्यवाद तुम्ही LetsUpp सोबत संवाद साधल्यामुळे स- स- साधल्याबद्दल. अ, हे होते रोहित पवार ज्यांनी अ, झुंडशाही आणि ज्याबद्दल सरकार वागत आहे त्याविरुद्ध आपलं स्पष्ट मत व्यक्त केलेलं आहे. कॅमेरा पर्सन संदेश प्रशांत गोडसे, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.